पॅराडॉक्स म्युझियमला पोहोचलेलो आहोत, बघू शकता. तर आपण मधून बघूया. हे असं आहे सगळं Paradox museum. Say hello guys.
Hi guys, मी Utkarsha आणि आमच्या भाची आले होत्या तेव्हा आम्ही मस्त मुंबईमध्ये त्यांना फिरून फिरायला घेऊन गेलो होतो आणि खूप मज्जा आली त्यांच्यासोबत, एकदम धम्माल केली.
गाईज, आम्ही आता वर चाललेलो आहोत. तुम्हाला दाखवते मी आता वर काय आहे.
आम्हाला का दाखवते?
गेम सारखं वाटत.
स्पीड गेमच आहे Utkarsha इथे आता.
हा, बापरे.
तर प्रत्येक जागी तर खूप सारा गर्दा होता, त्यामुळे मी काही काही जागीच व्हिडिओ चालू ठेवला आणि बाकी तर मी आता तुम्हाला व्हॉइस ओव्हर करून सांगत आहे. खूप छान होतं हे पॅराडॉक्स म्युझियम आणि आम्ही डिसेंबरमध्ये गेलेलो. त्यानंतर मी खूप सारे आजारी पडत गेले वगैरे, त्यामुळे एडिटिंग करायला जास्त वेळच भेटला नव्हता मला. आणि खूप सुंदर
हे असं आहे आणि लाईट लावल्यावर फास्ट दिसतं पाणी.
खूप सारं तिथं पाहायलाच खूप सारं होतं, ॲक्टिव्हिटी काही नव्हतं तिथे, पण खूप सुंदर होतं. जसं की मी आता दाखवलं, तिथून पाणी कशा स्पीडने पडत होतं, ते वर जात होतं, पण असं वाटतं की खालीच पडते, असं खूप काही काही नवीन मस्त होतं. मग हे बघून तर मला चक्कर आली जाम. आणि इथे असं होतं की उडी मारली की आपण खाली पडतोय असं त्या फोटोमध्ये दिसणार. असं खूप सारे आम्ही खूप जे काही करायचं होतं ते केलं, फोटो सेशन वगैरे केलं आणि पॅराडॉक्स म्युझियम माझ्या भाचींना खूप जास्त आवडलं, तर आम्हाला छान वाटलं आणि मज्जा आली. हे पण बघून मला जाम चक्कर येत होती येत होती. म्हणजे तुम्ही लहान मुलांना किंवा म्हणजे टेनपर्यंतच्या पण मुलांना तुम्ही घेऊन येताय ना पॅराडॉक्स म्युझियममध्ये, खूप सारं बघण्यासारखं आणि शिकण्यासारखं खूप गोष्टी आहेत. तर तुम्ही नक्की या पॅराडॉक्स म्युझियमला जाऊ शकता. इंटरेस्टिंग आहे, तिथे खूप सारं काही नवीन तुम्हाला बघायला भेटतं, शिकायला भेटतं. मला तर छान वाटलं आणि माझ्या भाचींना स्पेशली खूप जास्त आवडलं. आम्ही त्यांच्यासाठी तिथे गेलो होतो तर आम्हाला ते छान वाटलं. त्यांनी एन्जॉय केलं, मस्त पाहिलं आणि त्या खूप हुशार आहेत, तर त्यांना नवीन नवीन गोष्टी बघायला शिकायला खूप जास्त आवडत होत्या. आणि इथे बघा, आम्ही एक ही जी यात असं वाटत होतं की हे आपल्याकडे बघत आहेत ह्या हे डोळे. त्यानंतर हे एका बाजूने असं होतं आणि दुसऱ्या बाजूने कसं आहे ते मी तुम्हाला दाखवते. त्याआधी ना इथे आम्ही गेलो.
वाव, भारी हा हे पण.
इथे तर भाई हे गोल फिरत होतं आणि आम्हाला जाम चक्करच येत होती. आणि बघा हे दुसऱ्या बाजूने असं होतं, म्हणजे खूप तिथे गेल्यावरच ते कळतं की प्रत्येक गोष्ट कशी आहे. त्यानंतर हे छोटं एवढं आहे आणि याचं बघा हे सावली किती मोठी दिसते.
त्यानंतर हे ग्रॅव्हिटीचं होतं, असं वाटतं की आपण तरंगतो इथे. तर असं खूप सारं होतं. त्यानंतर इथे थांबायचं आणि आपला फोटो असं निघणार, असा आमचा फोटो निघाला होता माझा आणि माझ्या भाचीचा.
गाईज, मजा आ रहा है क्या? मजा आ रहा है क्या? येस.
कसं वाटत आहे राजविका? असं धडकाल कुठंतरी आपण, असं वाटत आहे भरपूर Utkarsha आहे तिथं.
पकडतात दाखवा.
This is chopstick.
कसं पकडतात?
हातांनी.
कसं आता करून दाखवलं तसं दाखवा.
थ्री फिंगर्स फर्स्ट आणि सेकंड याच्या खाली जातं आणि मिडल फिंगरनी याला सपोर्ट करायचं, याला फक्त दोन फिंगर वापरायचे आणि फक्त हे मूव्ह करायचं असं.
हा. अच्छा.
खालचं नाही.
जिओ वर्ल्डला आलेलो आहोत आम्ही. Wow wow wow, just wow.
जेवण वगैरे करून आम्ही सेम डेला जिओ वर्ल्डला गेलो होतो. तिथे हे मेला लागलेला होता आणि आम्हाला दोन दिवस सगळं काही कव्हर करायचं होतं. तर आम्ही सगळं काही दोन दिवसात कव्हर केलं, पण तुम्हाला पुढे कळेलच. जाम मज्जा केली आम्ही.
हे आता आम्ही ही राईड करणार आहे. ही पण करणार आहे. ही आधी करूया. ओ गॉड, बघूनच चक्कर येईल. राजविका, ही करूया.
तिकडून आहे, तिकडून.
Danger, danger, very danger, but हम ये करने वाले हैं राइड. ही वाली राईड करणार आहे. Let's see guys, खूप मोठा दिसतोय हा. टाइम कधी बसलेले अशा राईड मध्ये? त्या राईड मध्ये कधी बसले? वन मंथ ॲगो. आम्ही आता बसतो ह्या राईड मध्ये. Let's see, मी खूप लहानपणी ह्या राईड मध्ये बसलेलो आहोत. बापरे, थांबा. कितनी हाइट पर आए हैं हम ये.
तर ह्या जिओ वर्ल्डमध्ये ना स्पेशली राईड्स होत्या खूप साऱ्या करायला, तर आम्हाला त्या त्यामुळे आम्हाला खूप इथे जास्त मज्जा आली. आम्ही गेम जिंकला पण आम्ही म्हणजे आमच्या भाचींनी एक गेम गेम पण तिथे जिंकला आणि त्यामुळं आम्हाला एन्जॉय केला आम्ही ॲक्टिव्हिटी असल्यामुळे इथे. आणि बघा, हे कार्टून्स वगैरे असे काही होते. तर आणि आमच्या भाची खूप गोड आहेत, तर त्यां त्यामुळे त्यांच्यासोबत वेळ घालवायला आम्हाला खूप छान वाटलं.
Come on Rajvika, Rajvika fast fast, Rajvika fast. ये.
मग मुंबईतला स्पेशल वडापाव खाऊ घातला आम्ही त्यांना. त्यानंतर मॉलमध्ये गेलो, तिथून आम्ही मूवी वगैरे पाहिला त्यांच्या आवडीचा.
Hear my small voice. I prayed to you in the forest to save my friend. I prayed so hard. But you
मग शेवटी आम्ही गेलो होतो गो कार्टिंगला आणि असे आमचे आम्ही दोन दिवसात हे सगळ्या गोष्टी कवर केल्या होत्या. पण आमच्या भाचीसोबतची कंपनी एकदम बेस्ट होती. Thank you for watching. Bye bye.